जय जिजाऊ. आता जी तुम्ही क्लिप ऐकली तर ती क्लिप आहे हे महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील डोणगाव येथील सुबोध सावजी हे आपल्या वेगवेगळ्या आंदोलनाबद्दल गेल्या काही वर्षांपूर्वी ते खूप प्रसिद्ध होते. कधी विहिरीत बसून आंदोलन करायचे, कधी वेगवेगळे आंदोलन करायचे आणि सरकारचे त्या समस्याकडे लक्ष वेधायचे. आणि एका चॅनलला बोलत असताना त्यांनी मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवलं आणि 11 लाख रुपयाची मागणी केलेली आहे. आता ती कशासाठी केलेली आहे की आमच्या गोरगरिबांची, शेतमजुरांच्या पोरांची लग्न जुळत नाहीत, तर जुळत नाहीत त्याच्याबद्दल 11 लाख रुपये अनुदान दिलं पाहिजे. आता त्यांनी ती मागणी केली, त्यांनी निवेदनामध्ये पुन्हा बराच काही मजकूर लिहिलेला आहे, त्याच्यावर आपल्याला चर्चा करायची नाही. मात्र लग्न जुळत नाहीत ही एक आता कॉमन आणि सार्वत्रिक समस्या झालेली आहे आणि त्याच्यामुळं ज्या काही सातत्यानं मिनिटाला, दर मिनिटाला, 2 मिनिटाला लैंगिक अत्याचाराच्या घटना ज्या काही समोर येत आहेत, तर याला पूर्णपणे जी काही सरकार नावाची व्यवस्था आहे तर ती जबाबदार आहे असं आम्ही मानतो. त्याच्यानंतर तुम्ही आम्ही मग कुठल्याही समाजाचे असो तर समाज म्हणूनही तुम्ही आम्ही तेवढेच जबाबदार आहोत. मग सरकार म्हणून सरकार काय करू शकतं, समाज म्हणून तुम्ही आम्ही काय करू शकतो, याचीच चर्चा आपण या पुढच्या 2-3 मिनिटांमध्ये करणार आहोत. तेव्हा या व्हिडिओवर जर तुम्ही पहिल्यांदाच असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आवडलं तर इतरांना शेअर, लाईक करायला विसरू नका. नसल आवडलं तर त्याच्यात तुम्हाला काय जे असेल ते कॉमेंट करायला विसरू नका. बाकी आवडलं असेल तर तुमचे काय सजेशन असतील, सूचना असतील तर त्या कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की लिहिल्या पाहिजे. आम्ही सुद्धा गावखेड्यातील एक शेतकरी कुटुंबातील आहोत. गावखेड्यातील असताना आम्ही जे काही मोडक्या तोडक्या भाषेमध्ये जे काही निवेदन सांगण्याचा प्रयत्न करत आहोत तर ते कदाचित चुकीचंही असू शकतं. मात्र जे आम्हाला वाटतं तर ते सरकार आणि समाज तुम्ही आम्ही करू शकतो. पण आता सरकार म्हणून काय करू शकतं की मुला-मुलींची लग्न जुळत नाहीत, पहिल्यांदा ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की मुलींच्या अपेक्षा वाढल्या, मुलींचे भाव वाढले हा आपण आरोप करतोय, ही गोष्ट पूर्णपणे निराधार आहे असं आम्ही मानतो. असे एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा या समस्येची नेमकी उकल काय असेल तर याचा शोध आपण घेतला पाहिजे की लग्न जुळत नाहीत ही समस्या कुठल्याही एका गावखेड्याची किंवा एका शहराची नाही, तर तुमची आमची सगळ्यांची समस्या बनलेली आहे. महाराष्ट्राची समस्या आहे, इतर राज्यांची सुद्धा समस्या आहे आणि पूर्ण देशाची ती समस्या आहे. बरं, दुसरीकडे ही समस्या केवळ विशिष्ट समाजाची समस्या आहे असातलाही काही भाग नाही, ही समस्या पूर्ण समाजाची, सगळ्याच समाजाची ही समस्या आहे. आणि मग अशा स्थितीमध्ये एखाद्याला आपण म्हणतो की गरीब घरच्या मुली मिळतील का, कमी शिकलेल्या मुली मिळतील का, अनाथाश्रमातील मुली मिळतील का, या गोष्टींना मागणी वाढलेली आहे आणि त्या गोष्टीतून सातत्यानं फसवणुकीचे मोठमोठे रॅकेट समोर येत आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक होत आहे आणि त्याच्यामध्ये पुन्हा समाज जास्तीचा उद्ध्वस्त होत आहे. मग या गोष्टीला प्रतिबंध करण्यासाठी सरकार नावाची व्यवस्था पूर्णपणे आमचं गृह खातं असेल किंवा पोलीस डिपार्टमेंट असेल हे पूर्णपणे अपयशी ठरलेले आहेत. ही गोष्ट आपल्याला मान्य करावीच लागेल, सरकारला सुद्धा ही गोष्ट मान्य करावीच लागेल.
स्वीकारावीच लागेल. दुसरीकडे आता सरकार याच्यासाठी काय करू शकतं की लग्नाची जी समस्या आहे तर ही समस्या का निर्माण झाली, तर गेल्या काही वर्षांपूर्वी जे काही मोठ्या प्रमाणामध्ये अबॉर्शन असेल किंवा जे काही गर्भपाताच्या घटना घडल्या तर त्याचंही एक कारण असू शकतं, त्याच्याबद्दल आम्हाला काही बोलायचं नाही. मात्र मुला मुलींच्या संख्येमध्ये काही प्रमाणात विसंगती निर्माण झालेली आहे. म्हणजे 19-20 असेल किंवा 19-21 असेल, मुलांची संख्या 100 असेल तर मुलींची संख्या 70 असेल, 60 असेल, 80 असेल, त्याची आपल्याला परफेक्ट आकडेवारी घ्यायची नाही. मात्र ही विसंगती निर्माण झाली, हे झालं पहिलं कारण. दुसरं कारण काय आहे की पहिल्यांदा काय व्हायचं की मुला मुलींची लग्न व्हायची, म्हणजे जे काही परस्पर सहजीवनाच्या अंगाने जे काही भिन्नलिंगी स्त्री पुरुषामध्ये जे काही आकर्षण असतं, तर स्त्री आणि पुरुषामध्ये एक लैंगिक आकर्षणाचा एक भाग असतो आणि त्याच्यातून स्त्रीला पुरुषाची गरज असते आणि पुरुषाला सुद्धा स्त्रीची गरज असते. आणि मग यातून जी काही आपली विवाह संस्कृती आहे ती विवाह संस्कृती उदयाला आली. मग वेगवेगळ्या धर्मामध्ये वेगवेगळ्या प्रथा आहेत, मात्र या सगळ्या प्रथा एनकेन प्रकारे कॉमन आहेत, सारख्याच असल्या थोड्याफार फरकाने त्या जवळपास सारख्याच आहेत. आणि मग ह्या सगळ्या विवाह पद्धती अस्तित्वात आलेली असताना जे काही विवाहाच्या संस्काराच्या माध्यमातून जे काही मुलगा मुलगी असेल तर त्याला परस्पर सहजीवनाच्या नावानं नात्यानं आपण त्याला पती पत्नी म्हणून सामाजिक मान्यता देतो, धार्मिक मान्यता देतो, कायदेशीर मान्यता देतो. कायद्यानं सुद्धा ते एकमेकांचे पती पत्नी होतात आणि साता जन्मासाठी, एकाच जन्मासाठी नाही तर साता जन्मासाठी ते एकमेकांचे होऊन मग ती त्यातून कुटुंब व्यवस्था बळकट करतात. कुटुंब म्हणजे कुटुंब व्यवस्था हा एक आपल्या समाज व्यवस्थेचाच एक भाग आहे. दुसरीकडे मग कुटुंब व्यवस्था बळकट झाल्याच्या नंतर तुमची आमची समाज व्यवस्था सुदृढ होते. समाज व्यवस्था सुदृढ झाल्याच्या नंतर समाजामध्ये एकमेकांना आपण मदत करण्याच्या उत्तरदायित्वाच्या भावनेने आपण एकमेकांशी जोडलेले असतो आणि त्याच्यातून मग आपला देश हा सुदृढ बलशाली होत असतो. ही सगळी अशी एक साखळी आहे. मात्र आपण सध्या आता दावे करतो आहोत की आपण जागतिक महासत्ता वगैरे झालो, आमचा GDP दर कुठेतरी जाऊन पोहोचलेला आहे, जपानला सुद्धा आम्ही मागे टाकलेला आहे, आमची अर्थसत्ता आता चौथ्या क्रमांकावर गेलेली आहे जगात. मात्र असा एकही गावखेड्यात गट शिल्लक नाही की त्या मायक्रो फायनान्स कंपनीचं कर्ज घेतलेलं शिल्लक आमची बाई राहिली म्हणून. घरातल्या प्रत्येक बाईनं ते कर्ज कुठल्या न कुठल्या गटाचं घेतलेलं आहे आणि प्रत्येक बँकाचं गटाच्या नावाखाली कर्ज घेतलेलं आहे. आणि आमचं सुद्धा सिबिल सध्या आता 600च्या खालीच आहे. नसेल तर स्वतःचं सिबिल तुम्ही पडताळणी करा. 70% लोकांचं सिबिल हे डॅमेज झालेलं आहे आणि हे इथल्या सरकार नावाच्या व्यवस्थेने केलेलं आहे. याच्याबद्दल कुणाला राग यायचं कारण नाही, विशेषतः भक्तांना जास्त राग येतो. तर त्या भक्तांना आमचं विनम्रपणे आव्हान असेल की स्वतः पडताळणी करा, पहा, आरसा पहा आणि नंतर बोला. तर असो, तो आपला भाग नाही, तो आपला विषय नाही. दुसरीकडे आता मग ही लग्न न जुळण्याची कारणं आहेत की आमची मुलं मुली आता शिकू लागलेली आहेत, मुलांसोबत मुली सुद्धा शिकू लागल्या आहेत. मग आता मुला मुलींची जी लग्न होत होती तर ती मुला मुलींची न होता ती कोणासोबत लग्न व्हायला लागली की त्यांची शिक्षणासोबत, प्रोफेशन सोबत, त्यांच्या व्यवसायासोबत लग्न होऊ लागली. म्हणजे जर मुलगा डॉक्टर असेल तर त्याला डॉक्टरीनच लागते, मास्तर असेल तर त्याला मास्तरीनच लागते. पहिल्या काळामध्ये होतं 20 वर्षाच्या आधी की एखादा शिकायचा, 12वी व्हायचा, ग्रॅज्युएट व्हायचा, D.Ed B.Ed करायचा आणि पैसे भरून न भरून तो मास्तर व्हायचा.
तो डिग्री घेऊन मास्तर व्हायचा आणि गावखेड्यातली एखादी सुंदर मुलगी असली की तो मास्तरला मास्तरीण म्हणून ती बायको करायचा आणि ती 10वा वर्ग नापास असायची किंवा 10वीच्या शाळेतच असायची ती, आणि ती मास्तरला म्हणून बायको दिली जायची. ती बिगर डिग्रीची, बिगर 10वी पासची, ती फुकटचीच मास्तरीण व्हायची. तिला अजूनही गावखेड्यामध्ये मास्तरच्या बायकोला मास्तरीनबाई म्हणतात, डॉक्टरच्या बायकोला डॉक्टरीनबाई म्हणतात, साहेबाच्या बायकोला मॅडम म्हणतात. ही आपल्या प्रथा पडलेल्या आहेत. हे समाजाचा एक मोठेपणा आहे की त्याला ते मोठेपणा आपण देत असतो. आणि मग हे सगळं होत असताना आता तशी परिस्थिती राहिलेली नाही की एखादी जर इंजिनिअरिंग रिलेटेड मुलगी असेल तर तिला इंजिनिअरिंग रिलेटेडच तो मुलगा लागतो, बँकिंग क्षेत्रातील असेल तर त्याला त्याच क्षेत्रातील लागतो किंवा थोडाफार फरकाने वेगळा चालू शकतो. ही एक विसंगती निर्माण झालेली आहे. तिसरीकडे जे काय आहे, मुला-मुलींच्या संख्येमध्ये विसंगती निर्माण झालेली आहे आणि समाजाने एकमेकांवरचा विश्वास गमावलेला आहे. हे तुम्हाला मान्यच करावं लागेल. कारण कुठल्याही आई-वडिलाला हे वाटतं की आपली मुलगी एकदा कोणाच्याही घरी दिल्याच्या नंतर, कारण आपण हा विचार करत नाही की आपल्या कुटुंबातली जर मुलगी असेल तर आपण अशी कुणालाही देऊ का फोन कॉलवर किंवा बायोडाटा प्रसिद्ध झाल्याच्या नंतर देत नाही आपण.
कृपा करणं या दुकानाच्या संपर्कामध्ये भोजन संदर्भात व्यवस्था करण्यात येत आहे. तरी काही मंडळी भोजन केल्याशिवाय कोणी जाऊ नये ही आग्रहाची विनंती आहे.
पूर्ण चौकशी करतो. शेजारच्या गावामध्ये जरी आपल्याला पोरगी द्यायची असेल तर तिथं आपण ते गावात घरातली माणसं कशी आहेत, स्वभावानं कशी आहेत, दारू पितात का, ह्याच्यापासून 1760 आपण चौकशा करतो. त्याच्यानंतरच ते लग्नाची सोयरीक पक्की होत असते आणि ही गोष्ट आपण कुठेतरी स्वीकारतच नाही. आणि मग हे गोष्टी घडत असताना मग त्याच्यात काय होतं की मग समाजाने विश्वास कसा गमावलेला आहे की बऱ्याचदा लग्न होतं, मुलगा गुणवान असतो, कर्तृत्ववान असतो आणि 4 वर्षानं तो बिघडतो, दारू प्यायला शिकतो किंवा कुठल्या तरी ऑनलाईन गेमच्या आहारी जातो किंवा कुठल्या तरी भानगडीत पडतो आणि मग त्याच्यामुळे ते कुटुंब उद्ध्वस्त होतं. अशा बऱ्याच मुली समाजामध्ये आहेत की ज्यांच्या पदरामध्ये एक लेकरू आहे आणि कपाळाला कुठल्या तरी कथिया रंगाची टिकली लावतात आणि आपलं पांढरं कपाळ झाकण्याचा ते प्रयत्न करत असतात की त्यांना वैधव्य आलेलं आहे अकाली. की आपण जर विचारावं की कशासाठी खातं काढताय, निराधाराच्या पगारासाठी. का झालं, पाहुणे कुठे कशानं गेले, ऍक्सिडेंटमध्ये गेले, दारू पिऊन गेले किंवा अजून कुठल्या तरी कारणानं गेले. ह्या गोष्टी घडत आहेत. त्यामुळे समाजाच्या मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे की आपण अलीकडच्या काळामध्ये जे काही पाश्चात्य संस्कृतीचं जे काही अंधानुकरण करणं सुरू केलेलं आहे, धार्मिकतेच्या नावाखाली धार्मिकतेचा बाजार भरवतो आणि तो धार्मिकतेचा बाजार भरवत असताना नवरात्रामध्ये चट्टेपट्टे करून आपण त्या नवरात्रात देवाधर्माच्या नावाखाली जातो आणि दुसरीकडे पेपरला बातमी येते की सगळ्यात जास्त कडबंचन विक्री होते. हा कुठेतरी विरोधाभास आहे. यावर्षी सगळ्यात जास्त कावड मंडळ निघली महाराष्ट्रामध्ये श्रावण महिन्यात आणि या कावड मंडळामध्ये तुमच्या आमच्या पोरांनी काय धिंगाणा घातला हे वेगळं सांगायची गरज नाही. आणि याच्यातून मग कुठेतरी धार्मिक मुद्द्याच्या विरोधात बोलतात म्हणून काही लोक दगड घेऊन तयार असतात की तुम्ही आमच्या धर्माच्या विरोधात बोलता म्हणून. बघा जरा, आमची तुमची पोरं जी काही दारू प्यायला शिकली तर ती राजकारणाच्या निवडणुकीमध्ये शिकली, लग्नाच्या कार्यक्रमामध्ये शिकली, की परण्यामध्ये मारुतीचं दर्शन घेऊन लग्नाच्या मांडवामध्ये जायचं तर तिथं आम्ही डीजे आणि दारू आणला आणि अजूनही दारू पोटात गेल्याशिवाय आमचा नवरदेव पुढे सरकत नाही. ह्या शोकांतिका आहेत. तर ह्या अशा गोष्टी आहेत, अजून बोलण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. समाज म्हणून तुम्ही आम्ही काय करू शकतो, सरकार तुमच्या आमच्यासाठी काय करू शकतं की ज्यातून 100% खात्रीनं लग्न जुळतील, हे आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा तुमच्याकडे काही सूचना असतील की लग्न जुळण्यासाठी तुम्ही आम्ही काय करू शकतो, तर त्याबद्दलचे उपाय सूचना सांगा. कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावर आपण चर्चा करू आणि चर्चेतून काहीतरी चांगलं घडेल. या माध्यमातून 700-800 लग्न जुळलेली आहेत, मात्र आम्हाला कुठल्याही गोष्टीचं श्रेय घेतलेलं नाही. कशी जुळली, कुठल्या पद्धतीने जुळली, त्याचा चर्चा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करू. तुर्तास धन्यवाद.